नमस्कार प्रेक्षकांनो, Malikanchi दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Tu hi re maza mitwa या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता अंजली मात्र खूप चिडते की हा मुलगा असं का करतो आहे, का असं वागतो आहे. मला माहिती आहे याच्या मनामध्ये लावण्य नाहीये, पण आता मात्र वल्लरी तिला शांत व्हायला सांगते, तू आता अजिबात काळजी करू नको आणि कशाला असं बोलते, जाऊ दे ना सगळं. तर तेवढ्यात आता अंजलीची तब्येत बिघडत असते, त्यामुळे तिला वल्लरी शांत होण्यास सांगते, मी पाणी घेऊन येते, तू फक्त आता तुझ्या बाळाचा विचार कर आणि भावाची एंगेजमेंट एन्जॉय कर, बाकी काही टेन्शन घेऊ नको, तुझ्या बाळासाठी ते चांगलं नाही, असं म्हणत वल्लरी तिथून निघून जाते अंजलीला पाणी आणण्यासाठी. परंतु अंजलीला आता फारच टेन्शन आलेलं असतं. दुसरीकडे मात्र अर्णव आता रूममध्ये बसलेला असतो लॅपटॉपवरती, तो ईश्वरीचे फोटो बघत असतो आणि दुसरीकडे ईश्वरीचं बोलणं सुद्धा त्याला आठवत असतं. ईश्वरी त्याला म्हणालेली असते की आत्ता तुम्हाला आपली मैत्री आठवते आहे का? तेव्हा माझा मित्र कुठं गेला होता जेव्हा मला त्याची फार गरज होती. माझ्या मनातल्या सगळ्या गोष्टी त्याला सांगायच्या होत्या, माझं सुख दुःख, परंतु तेव्हा तो नव्हताच आणि आता काय उपयोग आहे. तेव्हा मात्र अर्णवने तिला विचारलेलं असतं, या लग्नामुळे तू खुश आहे का? तेव्हा ईश्वरी मात्र हो म्हणालेली असते. हे ऐकून मात्र आता त्याच त्याच गोष्टी सतत आठवून अर्णवला त्रास होत असतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता लावण्या आणि सोबतच अर्णवचा साखरपुडा होतो, त्यामुळे आता अर्णव आणि लावण्या यांचा साखरपुडा झाल्यामुळे ईश्वरीच्या डोळ्यामध्ये सतत पाणी असतं आणि मला त्रास का होतो आहे या गोष्टीचा ती विचार करू लागते. दुसरीकडे अंजली अंजली सुद्धा अजिबात खुश नसते आणि आता पण ती करूच काही शकत नाही, त्यामुळे ती फारच आता दुःखामध्ये साखरपुड्यामध्ये आलेली असते आणि ते ती बघत असते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.